खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हवालदार माने, यांना आत टाका. शौर्य सम्राटच्या हातातल्या बेड्या खोलत होता. नुकताच तो सम्राटला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आला होता. खरं तर या सगळ्याची काहीही गरज नव्हती, पण म्हटलं तुला थोडा हिरो बनायचा चान्स देऊ दे, म्हणून मी तुला या बेड्या घालू दिल्या. नाहीतर सम्राटला बेड्या ठोकणारा अजून जन्माला यायचाय. मी स्वतःला हिरो समजत नाही आणि मला बनायची इच्छाही नाही मिस्टर सम्राट. मी जे आहे त्यातच खुश आहे. ऑफिसर, तुम्ही ना तुमचा टाइम वेस्ट करताय. तुम्हाला खरंच असं वाटतं का की मी जास्त दिवस इथे जेलमध्ये राहीन? अरे यापेक्षा भयंकर गुन्हे केलेत मी, पण आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही मला आत टाकायची. अच्छा, मग कुठे आहे तुझा वकील? बेलची प्रोसिजर करून झाली पण असेल ना तुमची? माझी इच्छा नसती ना ऑफिसर, तर तू मला इथपर्यंत आणू सुद्धा शकला नसतास. सम्राट तिथल्याच खुर्चीवर बसला. बाकी सगळा स्टाफ त्याच्याकडे आश्चर्याने बघत होता. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय मिस्टर खानविलकर की तुम्ही इथे तुमच्या मर्जीने आलाय? ऑफकोर्स ऑफिसर, मी इथे माझ्या मर्जीने आलोय, पण तू आणलंस म्हणून नाही. मी इथे आलोय ते फक्त तिच्यासाठी. तिची इच्छा होती ना मला जेलमध्ये बघायची, म्हणून मी ती इच्छा पूर्ण केली. आणि तिचीच इच्छा पूर्ण करण्यासाठी पुढचे 2 दिवस आता मी इथेच राहणार. मला पण आता बघूच दे की माझ्या जेलमध्ये जाण्याने तिच्यावर काही फरक पडतोय की नाही. सम्राट, I know तुझं तिच्यावर प्रेम आहे, पण समोरच्याचं प्रेम जबरदस्तीने मिळवत नसतात. मुळात जबरदस्ती म्हणजे प्रेम नसतंच. प्रेम हा त्याग मागतो, स्वार्थ नाही.
हो का? तू तर केलास की तुझ्या प्रेमाचा त्याग. काय मिळालं तुला? माझ्याकडे बघ, मी हट्टाने तिला माझ्या आयुष्यात आणलं. जबरदस्तीने का होईना तिच्याशी लग्न केलं. म्हणूनच आज तिच्या नावापुढे माझं नाव आहे, मिसेस तपस्या सम्राट खानविलकर. हवालदार, यांना आत घेऊन जा.
हवालदार सम्राटला पकडण्यासाठी पुढे येतच होता. तितक्यात सम्राटने हात दाखवून त्याला थांबवलं.
जाऊन फक्त तो पिंजरा उघड. मला कोणी न्यायची गरज नाही. माझे पाय अजून शाबूत आहेत.
तो खुर्चीवरून उठला आणि आतल्या दिशेने चालू लागला. शौर्यने एकदा त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघितलं आणि नकारार्थी मान डोलवत सुस्कारा सोडला. सम्राट आतमध्ये गेला तसं हवालदारने बाहेरून कुलूप लावलं आणि तो निघून गेला. सम्राटने त्या चारही भिंतींवर एक नजर टाकली आणि गालात हसला.
सम्राट खानविलकर, इश्क ने तुझे निकम्मा बना दिया, वरना आदमी तो तू भी काम का था. माय लीगली वेडेड वाईफ, आजपर्यंत जे कुणालाच जमलं नाही ते तू करून दाखवलंस. या सम्राट खानविलकरला जेलमध्ये पाठवलंस. मानलं मी तुला, शोभतेस या सम्राटची बायको.
तो स्वतःशीच हसत होता. दाराची बेल वाजली. तसा काही वेळात दरवाजा उघडला गेला. पण जसा स्वातीने दरवाजा उघडला तशी तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली, कारण गिरीश आणि सई सोबत तपस्या उभी होती. तुझी हिंमत कशी झाली या घरात पाय ठेवायची? पण यावर तपस्याने काहीच रिॲक्ट केलं नाही. ती सरळ घरात शिरली आणि डायरेक्ट आतल्या खोलीत जाऊन तिने दरवाजा बंद करून घेतला. स्वाती तर तिच्याकडे बघतच राहिली. स्वाती शॉक बसल्यासारखी तशीच उभी होती. गिरीश आणि सई आत आले. आत येताच सईने आधी दरवाजा बंद करून घेतला.
गिरीश, मी तुम्हाला बजावलं होतं. या घरात एकतर ही राहील किंवा मी राहीन.
रात्री 11:30 वाजता बस आहे. हवं तर तिकीट बुक करून देतो, बॅग भरायला घे.
तसं स्वाती शॉक झाल्या. सई तर डायरेक्ट किचनमध्येच निघून गेली, कारण आता चांगलाच तमाशा होणार आहे हे तिलाही माहिती होतं आणि नवरा बायकोच्या भांडणात तिला पडायचं नव्हतं. गिरीश, या मुलीसाठी आता तुम्ही मला घराबाहेर काढणार आहेत?
मी कोणालाही घराबाहेर जा म्हणत नाहीये, पण तपस्या आता इथून कुठेही जाणार नाही. हे घर तिच्या आई बापाचं आहे आणि ती याच घरात राहणार. तू सुद्धा इथे राहू शकतेस, पण इथे राहायचं असेल तर तपस्याशी नीट वागावं लागेल, नाहीतर तुला तुझा रस्ता मोकळा आहे, तू जाऊ शकतेस.
मी या मुलीसोबत एका छताखाली राहूच शकत नाही.
ठीक आहे, मग बॅग भर, तुला स्टेशनवर सोडायला येतो.
पण इतक्या सहजासहजी स्वाती हार मानणाऱ्यातली नव्हती. पाय आपटतच ती आतल्या खोलीत गेली. तपस्याला शिव्या शाप घालत तिने हाताला येईल ते कपडे बॅगेत भरले आणि काही वेळातच ती बॅग घेऊन बाहेर आली. गिरीश पाणी पीत बाहेरच बसले होते. सई पण त्यांच्या शेजारीच बसली होती. मी माहेरी जाते.
ठीक आहे, मी येतो तुला स्टेशनला सोडायला.
म्हणजे तुम्ही त्या मुलीला घराबाहेर काढणार नाहीये तर मग तिच्यामुळे मी या घरातून गेले तरी तुम्हाला चालेल?
हे बघ स्वाती, मी तुला जा म्हणालेलो नाहीये. जाण्याचा निर्णय हा सर्वस्वी तू घेतलायस, पण तपस्या या घरातून कुठेही जाणार नाही एवढं मात्र नक्की.
ठीक आहे, ती या घरात राहणार असेल तर मी इथे राहणार नाही. तुमच्या जेवणाचं तुमचं तुम्ही बघून घ्या. स्वातीने दरवाजा उघडला.
रात्र झाली, मी येतो तुला सोडायला.
याआधी पण बऱ्याच वेळा मी एकटी माहेरी गेले. माहेरचा रस्ता माहितीये मला. उगीचच काळजी असल्याचा आव आणू नका.
स्वाती सरळ बाहेर निघून गेली. तसा गिरीशने सुस्कारा सोडला. बाबा, अहो आई खरंच गेली.
जाऊ दे तिला, 8 दिवसांच्या वर तसंही ती माहेरी टिकणार नाही आणि तिचा स्वभाव बघता ती लोक तिला तिथे थांबू सुद्धा देणार नाहीत. नंतर इथेच यावं लागणार आहे तिला. आणि एकदा आली की मग नाईलाजाने का होईना तिला तपस्याला एक्सेप्ट करावंच लागेल. आणि तिच्यामुळे तपस्या इतके दिवस बाहेर राहिले, मग आता तिला पण थोडी बाहेरची हवा बघू दे की.
गिरीश तसेच आत निघून गेले. सईची अवस्था मात्र इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली होती. बहिणीवर जीवही होता, पण आई अशी अपरात्री बाहेर गेली ते बघून तिला आईची काळजी वाटू लागली होती. आई, मी आज जे काही केलं ते बरोबर केलंय की चुकीचं ते मला नाही माहिती, पण मी तेच केलं जे माझ्या मनाला योग्य वाटलं. तपस्या तिच्या आईचा फोटो हातात घेत त्यांच्यासोबत बोलत होती. सम्राट चुकीचं वागलाय आणि त्याची शिक्षा त्याला मिळायलाच हवी, पण मी त्या एकाच माणसाची दोन रूपं बघितली आहेत आणि आता कुठलं रूप खरं मानू तेच मला कळत नाहीये. समजा तुझा ऍक्सिडेंट त्याने केलाही असेल, पण तो जाणून बुजून तर असं करणार नाही ना, कारण तुझा तर त्याच्याशी काही संबंधही नव्हता. मग तो तुला का मारेल? आणि समजा चुकून जर त्याच्याकडून तो ऍक्सिडेंट झाला असेल, पण मग विचार हा येतो की जर त्याच्याकडून तो ऍक्सिडेंट झाला असेल तर त्याने तुला हॉस्पिटलमध्ये नेण्याची माणुसकी सुद्धा दाखवू नये का? तो तुला असंच रक्ताच्या थारोळ्यात सोडून कसा काय जाऊ शकतो? ज्या सम्राटला गेले 2 महिने मी जवळून पाहिलंय ना, त्यावरून एक गोष्ट तर मी खात्रीने सांगू शकते, त्याच्यात थोडीफार का होईना माणुसकी नक्कीच आहे. मग तरीही तो असा का वागतो? मान्य आहे की त्याचं बालपण खूप वाईट गेलंय, पण त्या सगळ्याचा बदला तो इतरांसोबत कसा काय घेऊ शकतो? त्यावेळी जग त्याच्याशी वाईट वागलं म्हणून जर तो आता बाकीच्यांशी तसाच वागत असेल तर हे चुकीचं नाही का?
त्या फाईलमध्ये लिहिलं होतं की त्याने काही कन्स्ट्रक्शनसाठी भेसळयुक्त सिमेंट प्रोव्हाइड केले, तेही कोणाशी तरी पार्टनरशिप करून. आता तो जर अशा प्रकारे पैसा कमवत असेल तर त्याचे किती भयंकर परिणाम होऊ शकतात याची जाणीव का होत नाहीये त्याला? उद्या त्या सिमेंटपासून बनलेली बिल्डिंग कोसळली तर त्यात जे निष्पाप लोक मरणार आहेत त्या सगळ्यांच्या मरणाचं पाप त्याच्या माथ्याला लागेल, हे कसं कळत नाहीये त्याला? तो पूर्णपणे वाईट नाहीये हे मी बघितलंय, पण मग त्याला वाईट बनायचंच काय? तो पूर्ण चांगला का नाही बनू शकत? तो तुझा गुन्हेगार आहे की नाही आई, मला नाही माहीत, पण एक गोष्ट मला माहिती आहे की जे काम तो करतो ते नक्कीच चुकीचं आहे आणि त्या सगळ्याची शिक्षा त्याला मिळायलाच हवी. पण मग त्याला अटक झाली हे बघून मला का आनंद होत नाहीये? का इतका त्रास होतोय? आईच्या फोटोकडे बघत ती एकटीच बोलत होती. तिने तो फोटो छातीला लावत डोळे घट्ट मिटून घेतले. तसं तिने इतका वेळ डोळ्यात रोखलेले अश्रू गालावर ओघळले. सम्राटला अटक झालीये हे समरजितला कळलं. तसा तो ताबडतोब सम्राटच्या घरी निघून आला होता.
काका, तुम्ही काळजी करू नका. उद्या सकाळपर्यंत सम्राट घरी असेल. मी ऑलरेडी माझ्या वकिलांशी बोललोय.
हाऊदसा मेली, घरची सून आहे म्हणे. अरे अशी कशी सून? घरात पहिलं पाऊल काय टाकलं, नवऱ्याला जेलमध्ये टाकून बसली. अशी असते का बायको? अशी असते का सून? आत्याबाईंची नॉनस्टॉप बडबड सुरू होती. आज्ञा भावाच्या काळजीने रडत बसली होती. आबा हतबल चेहऱ्याने बसले होते.
काका, तुम्ही हिंमत नका हरू. अहो, यापेक्षा कितीतरी केसेसमधून सही सलामत सुटलोय आम्ही. ही तर अगदी क्षुल्लक केस आहे.
समर, मला तो जेलमध्ये गेला याचं अजिबात वाईट वाटलं नाही, कारण प्रत्येकाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळायलाच हवी. सम्राटने लग्न करावं अशी माझी खूप इच्छा होती, पण ज्या प्रकारे त्याने लग्न केलंय ते मला जराही आवडलं नाही. एका मुलीच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्याने तिच्याशी लग्न केलं आणि ही नक्कीच खूप गंभीर बाब आहे. पण काका, त्याचं तिच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि हे सगळं मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. वेडा झालाय तो तिच्यासाठी. मला मान्य आहे की त्याची प्रेम करण्याची पद्धत चुकीची, पण इतर माणसांप्रमाणे त्याला प्रेम करण्याचा अधिकार नाहीये का? आहे. समर, त्याला प्रेम करण्याचा अधिकार नक्कीच आहे, पण समोरच्या व्यक्तीवर जबरदस्ती करून प्रेम मिळवण्याचा त्याला काहीही अधिकार नाही. प्रेम कधीही ओरबाडून मिळत नाही समर, ते कमवावं लागतं. हे अजूनही त्याला समजलेलं नाहीये.
अरे दादा, मग काय त्याला असं जेलमध्ये राहू द्यायचं का?
त्या कशाही असल्या तरी त्यांचा सम्राटवर जीव होता. नाही, मुलगा आहे तो माझा आणि मी त्याला जेलमध्ये बघू शकत नाही. समर, तू वकिलांशी बोलून घे आणि लवकरात लवकर तो बाहेर कसा येईल ते पहा. बाकी घरी आल्यावर त्याचा कान कसा पकडायचा ते मी बघतो. खूप मनमानी सहन केली मी त्याची, पण आता नाही. आता मला सुद्धा थोडं कडक व्हावंच लागेल. ठीक आहे काका, जसं तुम्ही म्हणाल. आणि हो, अजून एक गोष्ट समर, त्याला अटक झाल्याची बातमी मीडियापर्यंत पोचणार नाही याची खास काळजी घे. त्याची काळजी तुम्ही करू नका काका, ते सगळं मी बघतो.
समरने त्यांना विश्वास दिला आणि तो तिथून निघून गेला. आबा मात्र त्यांच्या खोलीत जाऊन बराच वेळ विचार करत बसले होते.